तुम्हाला सांगतो मी, तुम्ही मुळात इथं चांगला कार्यक्रम चालला होता, तुम्ही येऊन घाण केलेली.
तुम्ही कोण आहे?
आम्ही फॉर्म भरलेला आहे.
कोणतं गाव?
गंगापूर.
कोणता तालुका?
आंबेगाव.
आंबेगाव. जुन्नरला आले काय?
हो.
काय काम करा तुम्ही?
काय नाही, शेती करते.
किती जमीन आहे?
बोला होत आहे, बोला.
आम्हाला जमीन नाहीये.
शेती करता मग?
रोज मोलाने जाते कामाला.
कुठं जाता?
दुसऱ्यांच्या शेतात.
बर, ठीक आहे. मग आता काय म्हणणे तुमचं?
माझं काय नाही, तुम्ही व्यक्ती आणला तेच माझं म्हणणं आहे.
किती वाजता आले तुम्ही?
मी दुपारी आले 2 वाजता.
मग मी कधी आलो?
मला नाही माहिती तुम्ही कधी आलात ते.
मग मी कसं काय व्यक्ती आणला?
मग आता तुम्ही एक तास इथे येऊन तुम्ही आता भांडणं वगैरे केली.
तुम्ही आता इथे येऊन
मी 8 वाजता आलो होतो. काय म्हणणे तुमचं?
माझं काहीच म्हणणं नाही याच्यात.
मी 8 वाजता आलोय.
आम्ही 2 वाजता आलो इथे.
मग माझी काय चूक आहे? काय मला काय चूक आहे का?
नाही.
मी तुमची लोकांची लवकर कामं व्हावा आणि कमी पैशात व्हावा म्हणून भांडतोय, ही माझी चूक आहे का?